चला तर फ्रेंड्स, दररोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आलाय तर आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी सांगते की ज्याने तुमच्या जिभेला मस्त अशी चव येईल आणि बनवायला तर हा पदार्थ खूप सोपा आहे. सगळ्यात आधी घेतला आहे ओवा, कांदा, कांदा लसूण मसाला आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. हे घेतलं आहे बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ तुम्ही हव्या त्या प्रमाणात घेऊ शकता. आता इथं मी 2 भाकरी करणार आहे, त्याप्रमाणे मी पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी पिठात हे सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, छान असं पीठ मऊसर मळून घ्यायचं आणि याला आपण म्हणतो तिखट भाकरी. बऱ्याच गावाकडच्या लोकांना ही रेसिपी माहिती असेल, पण जे जुने लोक आहेत त्यांना तर ही आवडती रेसिपी आहे. यामध्ये अशा 2 भाकरीचे गोळे करून मी घेतलेले आहे आणि आता आपण नेहमीप्रमाणे भाकरी बनवतो तशी भाकरी बनवून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा बरं आणि बाकीच्याही सर्व रेसिपी जाऊन बघा. तर भाकरी तयार झालेली आहे. याला पाणी लावून एक साईड आपण भाजून घेणार आहोत आणि ही भाकरी आपल्याला तेल लावून तव्यावरच भाजून घ्यायची आहे. खायला एकदम छान आणि मुलांना तर सॉससोबत ही भाकरी खूप आवडते. तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करा. बघा, एकदम खरपूस अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. हवं तेवढं त्याला तेल लावायचं आहे. इतकी सुंदर आणि मस्त अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बनवली आहे का कधी अशी भाकरी? कमेंट करून नक्की सांगा आणि अजून याच्यात तुम्ही काय काय पदार्थ घालता तेही नक्की सांगा. यात आता आपण कोबीसुद्धा किसून घालू शकतो किंवा मुळा म्हणजे मुळ्याची भाकरी करू शकतो का, कांदा मुळा वगैरे टाकून तशीही खूप छान लागते. रेसिपी हवी असेल तर मी नक्की अपलोड करेल. पालक पराठे रेसिपी अपलोड केलेली आहे. बघा, छान आपली मस्त भाकरी अशी रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही भाकऱ्या करून घेतल्या आहेत. चला आता रेसिपी पूर्ण झाली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी पटकन कमेंट करा आणि व्हिडिओला तेवढं लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर असे व्हेज आणि नॉनव्हेज व्हिडिओ रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही रेसिपी नक्की शेअर करा. Thank you.